देवळा तालुक्यातील वसंतदादा सहकारी साखर कारखाना लिमिटेड विठेवाडी येथील कर्मचाऱ्यांचे कोणी वाले होणार का, यासाठी देवळा तहसील कार्यालय व नाशिक जिल्हाधिकारी कार्यालय येथे कारखाना चालू करण्याबाबत निवेदन देण्यात आलं. यावेळी सर्व आजी माजी कर्मचारी बांधव भगिनी यांनी दिनांक 3/7/2024 रोजी देवळात तहसीलदार मिलिंद कुलकर्णी व नाशिक जिल्हाधिकारी यांना कर्मचारी बांधवांच्या व्यथा नियोजनाद्वारे मांडल्या. बऱ्याच दिवसांपासून वसंतदादा सहकारी साखर कारखाना बंद असून यामध्ये कर्मचारी बांधवांचे मोठे नुकसान होत असून त्यांची मुलं शिक्षणापासून वंचित राहत आहेत. मुलांना फी भरायला पैसे नाही, किराणा करायला पैसे नाही. कारखान्यातील परिवार मोठ्या मुश्किलीने आपला उदरनिर्वाह करत असून वासाकाची चाके लवकरात लवकर गतिमान करावी अशीच सर्वांची इच्छा आहे. तसेच कारखाना सुरू व्हावा, कर्मचाऱ्यांचे थकीत पेमेंट व रोजीरोटी चालू व्हावी यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक व देवळा तहसीलदार कार्यालय यांना समस्त कामगार बांधव उपस्थित राहून त्या शासकीय अधिकाऱ्यांना निवेदन देऊन काहीतरी मार्ग काढावा अशी विनंती आंदोलकांनी केली. बऱ्याच दिवसांपासून वसंतदादा सहकारी साखर कारखाना राजकीय परिस्थितीमुळे वादाच्या भोवऱ्यात असून यामध्ये कर्मचारी बांधवांचे मोठे नुकसान होत आहे. तरी प्रशासन याकडे जातीने लक्ष देईल अशी चर्चा कामगार बंधूंच्या अपेक्षा आहे. यावेळी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते व कारखान्याचे आजी माजी कर्मचारी शशिकांत पवार, नाना पवार, समाधान निकम, प्रकाश चव्हाण, कुबेर जाधव, मोहन निकम, RU Pawar, Nimba Nikam, Randhir Pagar, Balu Shewale, Bharat Pawar, Kudale Nana, Hilal Patil, Usha Mohite, Manisha Pawar, Sunita Pawar, Sangeeta Gunjal, Sangeeta Pagar, Chhaya Deore, Chhaya Pagare, Meena Wagh, Ujjwala Gangurde, Suvarna Pawar, Manisha Pawar, Kudalebai, Bachhaobai, Lalita Pawar आदी कामगार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. वृत्तसंकलन अशोक हिरेसह समाधान केदारे, देवळा.